जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आठवडा उलटलाय. या हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव वाढलाय. दोन्ही देशांच्या सरकारांनी एकमेकांविरोधात कठोर पावलं उचलली आहेत. यानंतर आता भारत सरकार पाकिस्तानी एअरलाईन्ससाठी आपली हवाई हद्द बंद करण्याच्या विचारात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पाकिस्तानी एअरलाईन्सला भारतीय हवाई हद्दीत प्रवेश करण्यास परवानगी नाकारण्यासंदर्भात भारत सरकार विचार करत आहे. या निर्णयानंतर पाकिस्तानी एअरलाईन्सला आग्नेय आशियातील देशांपर्यंत पोहोचण्यासाठी चीन आणि श्रीलंकेच्या मार्गानं जावे लागेल. याशिवाय भारतीय बंदरांवर पाकिस्तानी जहाजांना थांबण्यास प्रतिबंध करण्यासंदर्भातही विचार सुरू आहे. पाकिस्तानी एअरलाईन्स भारताकडून होणाऱ्या कारवाईच्या भीतीनं आधीपासूनच भारतीय हवाई हद्दीचा वापर बंद केला आहे. पाकिस्ताननं त्यांच्या हवाई हद्दीत भारतीय विमानांना आधीपासूनच प्रवेश नाकारला आहे. त्यामुळं भारतीय विमानांना वळसा घालावा लागत आहे. पाकिस्ताननं हवाई हद्द भारतासाठी बंद केल्यानं भारतीय विमान कंपन्यांचं आर्थिक गणित काहीसं बिघडलंय. प्रवासासाठी लागणारा इंधन खर्च वाढला आहे. बावीस एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला तर सतरा जण जखमी झाले. पहलगामच्या बैसरन खो खोऱ्यात हा हल्ला झाला. दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार करत पर्यटकांचे बळी घेतले. आठवडा उलटूनही एकाही दहशतवाद्याला पकडण्यात सुरक्षा दलांना यश आलेलं नाही. या हल्ल्यात पाकिस्तानचा हात असल्याचं उघड झालंय. तसे पुरावे तपास यंत्रणांच्या हाती लागले आहेत. राष्ट्रीय तपास यंत्रणांकडून पहलगाम हल्ल्याचा तपास सुरू आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील सुरक्षा संदर्भातील कॅबिनेट समितीनं सिंधू जल कराराला तात्काळ स्थगिती देण्याचा निर्णय घेतला. भारतानं पाकिस्तानविरुद्ध अशा प्रकारची कठोर कारवाई पहिल्यांदाच केलीय. भारत आणि पाकिस्तान यांच्यात आतापर्यंत अनेकदा युद्ध झाली आहेत. त्यावेळीही भारतानं इतका टोकाचा निर्णय घेतलेला नव्हता. पण यंदा भारतानं कठोर निर्णय घेत पाकिस्तानला जाणारं पाणी रोखलं आहे.